वळूयात पुढच्या बातमीकडे. संभाजीनगरचे इतर उमेदवार आपल्या विजयासाठी देवदर्शनाला गेले असताना एमआयएमचे उमेदवार Imtiaz Jaleel सध्या जिममध्ये आपला घाम गाळतायत. मतदार राजांनी जो कौल दिला असेल तो आपल्याला मान्य असेल असं ते सांगतायत आणि त्यामुळे आता आपण आरोग्याकडे लक्ष देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
आता निवडणूक संपल्यानंतर मा- आता मला असं वाटतं की सहावा दिवस आहे, मी पुन्हा सुरुवात केलेली आहे.
निकाला निकालाबाबत थोडी धाकधूक असेल ना, म्हणजे आपले बहुतांश तुमचे प्रतिस्पर्धी देवाजवळ बसलेले आहेत, देवाला साकडं घालतायत, तुम्हालाही थोडी धाकधूक असेलच ना?
सगळ्या नाही विशाल, सगळ्यांचे वेगवेगळी प- पद्धत असते आणि माझं काम करण्याचं जे स्टाईल आहे, मी दोन हजार चौदा असू द्या, उन्नीस असू द्या, एकदा निवडणूक संपली मग मी त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही. माझ्याकडे अनेक पार्टीचे वर्कर्स, कार्यकर्ते लोक मला भेटतात आणि हे सांगतात की साहेब इतकी पर्सेंटेज झालेला आहे, हे मतं तुम्हाला नाही मिळाले, हे मतं मिळालेले आहे. आणि मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की जे काही झालेलं आहे ते तेरा तारखेला लोकांनी आपलं मतदान केलेलं आहे आणि ते सिक्रेट बॅलेट यालाच म्हणतात. म्हणून आता चार तारखेला काय होणार आहे ते आपण सगळं.
पण काही तर खात्री असेल ना तुम्हाला?
आता निवडणूक कोणत्या आधारावर लोकांनी मतदान केलेलं आहे मला माहीत नाही आहे, पण जे काही असेल ते मला आम्हाला मान्य आहे.
म्हणजे तुम्ही कूल आहात.
मी कूल आहे, हंड्रेड पर्सेंट कूल आहे.
स्पष्टपणे सांगतायत की जो काही कौल मतदारांनी दिला असेल तो मान्य असेल, मात्र ते पॉझिटिव्ह आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.